आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोथी येथील शिक्षिका मंगल शिवराज स्वामी यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंगल स्वामी मॅडम यांच्या हस्ते मुलांना वही व गुलाबाचे पुष्प देऊन आशीर्वाद देण्यात आला. मुलांनी सुद्धा शाळेमध्ये रांगोळी काढून प्रत्येक मुलाने गुलाबाचे पुष्प देऊन फुलांची उधळण करून मॅडमला निरोप दिला. अतिशय सुंदर पद्धतीने हा निरोप समारंभाचा कार्यक्रम साजरा झाला. यावेळी सर्व स्टाफकडून स्वामी मॅडमचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. स्वजन आप्त यांनी मॅडमचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तुळशीदास माने, गदगे मॅडम, सुनीता माने, अश्विनी डिगोळे, डोंगरेबाई यांच्याकडून सुद्धा सत्कार करण्यात आला. Antule sir, Joshi sir, doctor Priya यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मॅडमच्या कार्याचा उजाळा केला. एकवीस जुलै एकोणीसशे ब्याण्णवपासून ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या चौतीस वर्ष दहा दिवस केलेल्या कार्याचा पाढा वाचण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे डोळे पाणावले. सर्व विद्यार्थी एक सुरात म्हणत होते की मॅडम, तुम्ही शाळा सोडून जाऊ नका. भरल्या डोळ्यांनी मॅडमनी सुद्धा सर्वांचा निरोप घेतला. यावेळी Indrale sir, Rayphale sir, Dongargave sir, Shewale sir, Shinde sir, Chhaya madam, Neeta madam, Saroja madam आदी उपस्थित होते.
हे इकडे इथे बसा. अरे दादा, उठ. त्यांना उद्या.
हे टाका टाका बोला.
हा टक्कर द्यायचा.